शिसोदे, सूरज लोळगे या सर्वांना विनंती करतो की आपण देवाभाऊंचं या ठिकाणी पैठणी शाल देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी या पैठण नगरीमध्ये जोरदार स्वागत करूया. सर्व तसेच या ठिकाणी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना या सभेला 2 मिनिटं संबोधित करतील मी अशी त्यांना विनंती करतो. सूरज भाऊ लोळगे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणलं. आपण बघितलं की मागील 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या माध्यमातून पैठण शहरामध्ये 70 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आला आणि शहरातले सर्व रस्ते असेल, सर्व पाणी पुरवठ्याच्या योजना असेल, या ठिकाणी असलेले सर्व ओपन स्पेस, सगळे जे काही विकास कामं असेल ते सर्व मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पूर्ण झालेले आपल्याला बघायला मिळाले. विशेष करून आपल्याला जवळपास 17.5 कोटी रुपये 1100 घरकुलाचा एक मोठा प्रकल्प सर्वसामान्य गोरगरिबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी मिळाला. आपण बघितलं की 4000 आजही जे स्ट्रीट लाईट जिवंत आहे ते स्ट्रीट लाईट कोणाच्या काळातले, ते गेल्या 9 वर्षा अगोदर लागले, ते माझ्याच काळातले. 4000 LED street light, 2 lakh square फीटचे open space, शहरातल्या जवळजवळ 10 किलोमीटरच्या अंतर्गत आणि मुख्य रस्ते या ठिकाणी झाला होता. 3 लाख क्युसेक्स या शहरामध्ये पाणी शिरलं होतं. सर्व व्यापारी, ही पूर्ण बाजारपेठ आपण आज ज्या ठिकाणी उभा आहे ही सर्व बाजारपेठ आपली या ठिकाणी पाण्यामध्ये होती. त्या बाजारपेठेला आपल्याला सगळ्यांना सुजलाम सुफलाम ठेवायचा. काँग्रेस, त्यापैकी मी काँग्रेसवर बोलणार नाही, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काँग्रेस या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे. फक्त मी बोलणार आहे शिवसेनेच्या उमेदवारावरती. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे या ठिकाणी जेवढं महायुतीचे या ठिकाणी जेवढे लोक असेल ते सगळेजण महायुतीच्या ठिकाणी काम करत होतात, परंतु आता शिवसेना आपण वेगळी लढतोय आणि शिवसेनेचा जो उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे तो एक भाव
विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी आपण व्यक्त करावं. अतुलजी सावे साहेब.
भारतीय जनता पार्टीचा आज पैठण.
विजय असो.